प्राइब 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 शहाजी राजे व जिजाईचे पोटी शिवावतार झाला या शिवाजी बरोबर सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यातील बाजी तानाजी येताजी सूर्याजी हिरंगोजी सारखे मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी करण्यास तयार झाले आणि त्याने स्वराज्यात बांधून तोरण प्रथम तोरण्याला गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकाला पण मदत खुजा याच वेळी विजाप्रहून निघालेला कल्याण खजिना स्वराज्या कल्याणा करता लुटण्याचा सुयोग आला आणि या लुटीत शिवाजीचे किती न्याय आणि शिवाजी सदाचार पीती सदाचार कल्याण खजिन्याच्या लुटीचा एक मान तरला भली रूपाची खान पण तिच्या पुढे नमुन मान मानुन ही तिला मासे स मान बीजपूर अफजुल खान शिवाजीला ला करण्या हैराण किंवा त्याचा घ्यावया या प्राण पैजेचा बिडा उतरून आला पण गडी बेड टाकला त्यातून पोसता झाला चाळीस हा खुक्त घे घेऊन आला मामा शाई ते खान आह पुण्यामध्ये कड कशीचा तळ ठोकून पण त्याला शिवाजी राजान अचन सखे बोटे कापून जीवावरील संकट मोठा भागून काही सपळाला फार सो नी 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 नी। पुणे सोडून पुढे औरंगजेबाने आपला राजकारणी डाव खेळलेला मुसली व धोरणे असलेला मिर्झा राजा जय शिंगाला शिवाजीवर पाठवून दिला ध्यानपूर तोफांचा बडी मार केला जोराचा हल्ला तडक दिला शिवाजी न अशा वेळेला जाणून भविष्य काला माघारी पाय घेताला Ahora. बाहेर पडेला दिल्ली सम्राट थक्क झाला म्हणे हे दिल्लीच्या बादशाची कायमची झोप उडून शिवाजी महाराष्ट्रात आल्याची हो, बातमी पसरतात विजापूरच्या आदिलशाला परत बारा धक्का हा, हा दिल्ली दिल्ली बसला गण्याला शिवाजीने विचार केला आणि तडजोडीने त्याला दिलेले किल्ले मंगलाला पुन्हा फिरून सर करण्याचा प्रारंभ केला तीस वर्ष प्रक्रिया सत्तेशी सामना देऊन महाराष्ट्राचा मुख शिवाजीने घेतला जिंकून स्वराजाचे स्वप्न साकार भारत भूला आशा गागा बटाने आपला संपूर्ण पाठिंबा दिला सर्वाला चार यवनी पात शाहिला शिवाजी न सुरुंगला भाला आता मराठा राजा आपला छत्रपती जहाला पाहिजे महाराष्ट्राला महाराष्ट्राला ऐकून विरोधकांचा ha <laughs> <laughs>